छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? साहजिकच एक महान योद्धा, घोड्यावर बसलेले, हातात तळपती तलवार आणि शत्रूंना पराभूत करणारे एक पराक्रमी राजे. हे चित्र बरोबर आहेच, पण ही फक्त अर्धी गोष्ट आहे. तर मग या वीरतेच्या पलीकडे महाराज नेमके कोण होते? खरं तर ते फक्त एक योद्धा नव्हते, तर एक द्रष्टे विचारवंत होते, एक जबरदस्त संघटक होते आणि एका नव्या विचाराचे, एका नव्या युगाचे शिल्पकार होते. आणि आज आपण महाराजांच्या याच भूमिकेबद्दल सविस्तर बोलणार आहोत. तर बघा, आपला प्रवास कसा असेल. आपण आधी तो काळ समजून घेऊ ज्यात महाराज जन्माला आले. मग स्वराज्य ही कल्पनाच किती क्रांतिकारक होती ते पाहू. ती प्रत्यक्षात कशी आणली, त्याचे आधारस्तंभ काय होते, राज्याभिषेकाचं खरं महत्त्व काय आणि सगळ्यात शेवटी त्यांचे विचार आजही आपल्यासाठी इतके महत्त्वाचे का? मग सुरुवात करूया त्या काळापासून, 17वं शतक, ज्या जगात शिवाजी महाराजांनी पहिलं पाऊल टाकलं. विचार करा, परिस्थिती कशी असेल. एका बाजूला आदिलशाही, दुसऱ्या बाजूला कुतुबशाही आणि वरून मुघलांचं सावट. सत्तेसाठी सतत संघर्ष, लढाया आणि या सगळ्यामध्ये भरडळ कोण जात होता? सामान्य माणूस. शेतकऱ्यांवर कराचं ओझं इतकं की जगणं मुश्किल, स्त्रिया असुरक्षित, सगळीकडे एक प्रकारची अस्थिरता आणि अन्याय पसरला होता. आणि अशाच एका अंधारेल्या काळात शिवाजी महाराजांनी एक आशेचा किरण दाखवला, एक नवा विचार जो त्या काळासाठी अत्यंत क्रांतिकारक होता. तो विचार म्हणजे स्वराज्य. आता स्वराज्य म्हणजे काय? फक्त स्वतःचं राज्य नाही, त्याहून खूप काहीतरी मोठं होतं. स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य, म्हणजे लोकांचं राज्य. एक अशी संकल्पना जिथे राजा हा मालक नसून लोकांचा सेवक असेल आणि राज्याचा एकमेव उद्देश असेल लोकांचं कल्याण करणं. मग तो माणूस कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो. हा तक्ता बघा, फरक किती मोठा आहे हे लगेच लक्षात येईल. जिथे पारंपरिक राजवटीत राजा स्वतःला मालक समजायचा, तिथे स्वराज्यात तो सेवक होता. इतरांचं लक्ष होतं सत्ता आणि साम्राज्य वाढवण्यावर, पण स्वराज्याचा केंद्रबिंदू होता लोकांचं कल्याण. जिथे न्याय माणसाचा दर्जा बघून दिला जायचा, तिथे स्वराज्यात कायदा सगळ्यांसाठी एक होता. खरं तर एका बाजूला दडपशाही होती, तर दुसऱ्या बाजूला सुरक्षितता होती. बरं, ही कल्पना तर खूपच छान आहे, पण ती प्रत्यक्षात कशी आणली गेली? स्वराज्याचा हा भक्कम डोलारा नेमका कोणत्या खांबांवर उभा होता? चला बघूया. यात मुख्य चार गोष्टी होत्या. एक, महाराजांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व. दुसरं, एकदम निष्पक्षपाती प्रशासन आणि न्यायव्यवस्था. तिसरं, संरक्षण करण्याची एक वेगळीच अभिनव पद्धत. आणि चौथं, सगळ्या धर्मांबद्दल असलेला आदर. महाराजांचं नेतृत्व याबद्दल काय बोलायचं? ते फक्त आदेश देणारे राजे नव्हतेच मुळी. ते एक असे नेते होते जे आपल्या प्रत्येक मावळ्याला नावाने ओळखायचे, त्यांच्या घरात काय चाललं याची चौकशी करायचे. म्हणूनच तर ती माणसं महाराजांसाठी जीव द्यायलाही तयार असायची. आणि प्रशासन, त्याचा पायाच होता न्याय. शेतकऱ्यांवर उगाच करांचा बोझा नाही. जर कोणी भ्रष्टाचार केला, रयतेची लूट केली, मग तो स्वतःचा सैनिक जरी असला तरी त्याला कठोर शिक्षा व्हायची. कायदा म्हणजे कायदा, तो सगळ्यांसाठी समान होता. तिथे धर्म किंवा जात मध्ये यायचा प्रश्नच नव्हता.
आता संरक्षण नीतीबद्दल बोलूया. हे तर आजही एक अभ्यासाचा विषय आहे. महाराजांचे किल्ले म्हणजे नुसत्या दगडी भिंती नव्हत्या, ती एक स्वयंपूर्ण व्यवस्था होती. प्रत्येक किल्ल्यावर पाण्याची सोय, धान्याची कोठारं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसटून जाण्यासाठी गुप्त मार्ग. त्यांची रणनीतीच होती की कमीत कमी माणसं गमावून, रक्तपात टाळून, शत्रूलाच थकवून हरवायचं.
आणि धर्म हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराज स्वतः एक धर्माभिमानी हिंदू होते, यात शंका नाही. पण त्यांचं राज्य हे सर्वसमावेशक होतं. त्यांच्या राज्यात मंदिरांना जेवढं संरक्षण होतं, तेवढंच मशिदी आणि दर्ग्यांनाही होतं. इतकंच नाही तर त्यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैनिक मोठ्या आणि महत्त्वाच्या पदांवर होते, जे स्वराज्याशी एकनिष्ठ होते.
तर अशी ही सगळी पायाभरणी झाली आणि मग तो ऐतिहासिक क्षण आला ज्याने स्वराज्याला एक सार्वभौम ओळख दिली. तो क्षण म्हणजे राज्याभिषेक. राज्याभिषेक म्हणजे फक्त शिवाजी महाराज राजा झाले असं नाही, त्याचा अर्थ खूप खोल होता. तो सामान्य माणसाच्या मनात स्वाभिमान जागवणारा क्षण होता. परकीय सत्तांना एक स्पष्ट संदेश होता की आता आम्ही आमचं राज्य चालवायला सक्षम आहोत. ती एका आत्मनिर्भर सार्वभौम राज्याची घोषणा होती.
पण मग ही गोष्ट इथेच संपते का? महाराज, त्यांचं स्वराज्य हे फक्त इतिहासाच्या पुस्तकात आहेत का? अजिबात नाही. त्यांचे विचार आजही तितकेच किंबहुना जास्तच महत्वाचे आहेत.
हे बघा, सुशासन म्हणजे गुड गव्हर्नन्स, खरं नेतृत्व, सर्वधर्मसमभाव, सामाजिक न्याय आणि स्वाभिमान. ही सगळी मूल्य ज्याबद्दल आपण आज बोलतो, ती महाराजांनी 350 वर्षांपूर्वी प्रत्यक्षात आणून दाखवली होती. आणि खरं सांगायचं तर ह्याच मूल्यांची आज आपल्या समाजाला सगळ्यात जास्त गरज आहे.
आणि मग इथे एक प्रश्न उभा राहतो, जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आपण महाराजांच्या या विचारांना खरंच आपलं मार्गदर्शक मानतो का, की फक्त जयंती पुण्यतिथीला घोषणा देण्यापुरतं मर्यादित ठेवलं आहे? शेवटी महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्यातून एकच गोष्ट सिद्ध केली. तलवारीने राज्य जिंकता येतं, पण लोकांची मनं जिंकण्यासाठी विचारांचीच ताकद लागते. कारण त्यांच्यासाठी राज्यापेक्षा नेहमीच रयत म्हणजे सामान्य लोक जास्त महत्वाचे होते.